नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे दत्त संप्रदाय आणि याच परंपरेतले एक अलीकडचे पण मोठे गूढ सत्पुरुष श्री शंकर महाराज.
हो, नक्कीच.
आपल्याकडे काही माहिती आहे, म्हणजे दत्त संप्रदाय एक प्रासादिक अनुभूती आणि श्री शंकर महाराज यांच्यावरचे काही लेख आहेत.
बरोबर.
तर या माहितीच्या आधारावर आपण हा संप्रदाय महाराष्ट्रात कसा पसरलाय, त्याची वैशिष्ट्ये काय आणि श्री शंकर महाराजांचं नेमकं स्थान काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी योग्य. आणि सुरुवात करताना एक गोष्ट लगेच लक्षात येते की दत्त संप्रदाय हा जातीपातीच्या, पंथांच्या एवढाच काय तर काही प्रमाणात धर्माच्याही पलीकडे गेलेला आहे.
कोणती?
म्हणजे हिंदू मुस्लिम दोघांनाही सामावून घेतो.
हो, हे खरंय.
आणि महाराष्ट्रातले जे मोठे संप्रदाय आहेत ना, नाथ, महानुभाव, वारकरी, समर्थ, या सगळ्यांवर त्याचा प्रभाव दिसतो.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपरंपरा. इथे गुरुला खूप जास्त महत्त्व आहे. शिवाय शैव आणि वैष्णव विचार हे दोन्ही इथे एकत्र आलेले दिसतात.
इंटरेस्टिंग. म्हणजे अनेक प्रवाह एकत्र आलेत. तर मग अगदी मुळापासून सुरू करूया. दत्त संप्रदाय म्हणजे नेमकं काय?
हो, तर बघा, या संप्रदायाचे मुख्य दैवत म्हणजे श्री दत्तात्रय.
हं.
त्यांना विष्णूचा अवतार मानतात. अत्री ऋषी आणि माता अनुसुया यांचे पुत्र. पण एक गोष्ट अशी आहे की ते अयोनी संभव असल्याचंही म्हणतात, म्हणजे योनीतून जन्म न झालेले.
अच्छा.
यालाच अवधूत संप्रदाय असंही नाव आहे. अवधूत म्हणजे अम, जो सगळ्या सांसारिक बंधनांपासून मुक्त आहे असा योगी.
ओके.
हा मुख्यत्वे सगुणोपासक आहे, म्हणजे सगुण रूपाची उपासना करतात आणि गुरुभक्तीला खूप महत्त्व आहे.
आणि तुम्ही म्हणाला होतात की श्री नृसिंह सरस्वतीनंतर याला जास्त चालना मिळाली.
अगदी. त्यांच्या अवतारानंतर संप्रदायाचा प्रसार खूप झाला आणि मग औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही ठिकाणं खूप महत्वाची तीर्थक्षेत्र बनली.
पुराणांमध्ये काय सांगितलंय त्यांच्या अवताराबद्दल? म्हणजे उद्देश काय होता?
हो, पुराणात असं म्हटलंय की दत्तात्रेयांचा अवतार हा चातुर्वर्ण्याच्या रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी झाला.
हम्म.
आणि जी माहिती आपल्याकडे आहे त्यानुसार श्री नृसिंह सरस्वती ज्या काळात आले तेव्हा समाजात बरीच अस्थिरता होती. म्लेच्छ राज्य क्रूर कार्य असा उल्लेख आहे बघा.
हो, आहे.
तर त्या काळात वैदिक परंपरेला पुन्हा उभारी देण्यासाठी त्यांनी वर्णाश्रम धर्माला महत्त्व दिलं असं मानलं जातं. धर्मो रक्षती रक्षितः ही त्यांची भूमिका होती.
म्हणजे धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करतो.
बरोबर. आणि दत्तात्रेय हे मुळात योगी असल्यामुळे योगाला पण या संप्रदायात खूप महत्त्व आहे.
हीच एक गोष्ट रंजक वाटली मला स्रोतांमध्ये, की लोकांना वाटतं दत्तोपासनेने सिद्धी मिळतात आणि मग दुःख दूर होतात, इच्छा पूर्ण होतात. हे कितपत खरं आहे? याचा लोकप्रियतेवर परिणाम झाला असेल ना?
हा मुद्दा महत्वाचा आहे. सामान्य लोकांमध्ये ही भावना नक्कीच आहे आणि त्यामुळे संप्रदाय लोकप्रिय व्हायला मदत झाली हे नाकारता येत नाही.
पण यात आणखी काही आहे का?
हो, म्हणजे याच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर उपासना मुख्यत्वे गुरुस्वरूपातच होते. गुरुदेव दत्त हा जयघोषच ते सांगतो.
बरोबर.
त्यामुळे ज्या ज्या संप्रदायात गुरुला महत्त्व आहे, तिथे दत्तात्रेय पूजनीय ठरले. इतकंच नाही तर दत्त संप्रदायात मंत्रशास्त्राचंही खूप जतन आणि संवर्धन झालेलं दिसतं.
आणि मूर्तीपेक्षा पादुकांना जास्त महत्त्व देतात असंही आहे.
हो, अनेक ठिकाणी पादुका पूजनाला प्राधान्य आहे. हे गुरुपरंपरेचंच प्रतीक आहे.
आणि ते चोवीस गुरूंचे काय प्रकरण आहे? जो जो जयाचा घेतला गुण.
अगदी. संत एकनाथांनी म्हटले ना, जो जो जयाचा घेतला गुण, तो तो म्या गुरु केला जाण. त्याच भावनेतून दत्तात्रेयांनी निसर्गातल्या आणि आजूबाजूच्या चोवीस गोष्टींना, म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा, आकाश, समुद्र, पतंग, मधमाशी, अजगर, अगदी लहान मोल, पिंगला नावाची वेश्या, या सगळ्यांना गुरु मानलं.
अरे वा.
यातून सतत शिकण्याची वृत्ती आणि सगळीकडेच गुरुत्व पाहण्याची दृष्टी दिसते.
आता अवतारांकडे येऊया. दत्तसंप्रदायात अवतारांना खूप महत्त्व आहे. प्रमुख अवतार कोणते? सुरुवात श्रीपाद श्रीवल्लभांपासून करू.
हो, श्रीपाद श्रीवल्लभ हे साधारण तेराव्या किंवा चौदाव्या शतकातले. त्यांना कलियुगातले दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानतात.
कुठे जन्म झाला त्यांचा?
आंध्र प्रदेशात पीठापूर इथे. त्यांच्या अवताराचा मुख्य उद्देश होता समाजातल्या वाईट गोष्टी कमी करणं आणि धर्मसंस्कृतीची पुनर्स्थापना करणं. ते ब्रह्मचारी होते. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा त्यांचा मुख्य मंत्र.
श्रीपाद श्रीवल्लभांनी तर पाया घातला, मग ही परंपरा पुढे कशी वाढली? श्री नृसिंह सरस्वतींचं काम इथे महत्वाचं ठरतं माय का? त्यांचा जन्म महाराष्ट्रातला.
हो, वाशिम जिल्ह्यात कारंजा लाड इथे. ते संन्यासी होते. त्यांचं सगळं जीवनकार्य गुरुचरित्र या ग्रंथात आहे. गुरुचरित्र तर दत्त संप्रदायाचा आधारस्तंभच मानला जातो.
अच्छा. माहितीनुसार त्यांनी जन्मता ओंकार म्हटला, पण सात वर्ष ते बोललेच नाहीत.
अरे, मग उपनयन झालं आणि त्यांच्या मुखातून वेदवाणी प्रकट झाली. त्यांनी श्रीपाद श्री वल्लभांचं काम खूप पुढे नेलं.
आणि त्यांच्याशी संबंधित स्थळं कोणती?
औदुंबर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली मुख्य क्षेत्र. त्यांचे सात प्रमुख शिष्य होते, माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती वगैरे. त्यांनीच ही परंपरा पुढे चालवली.
आणि मग येतात अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. हे नाव तर खूपच परिचयाचं आहेस अनेकांना.
हो, नक्कीच. श्री स्वामी समर्थ हे तिसरे प्रमुख आणि खूप प्रसिद्ध अवतार.
त्यांच्याबद्दल काय सांगतात? ते कसे प्रकट झाले?
असं मानतात की श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनात गुप्त झाले. त्याच्या साधारण साडेतीनशे वर्षानंतर ते एका वारुळातून प्रकट झाले.
साडेतीनशे वर्षांनी?
हो. मग ते मंगळवेढाला आले, तिथे काही काळ राहिले आणि मग अक्कलकोटला आले. शेवटपर्यंत ते अक्कलकोटलाच होते.
आणि त्यांच्याकडे सगळे लोक यायचे असं म्हणतात.
हे त्यांचं मोठं वैशिष्ट्य.
सर्व जाती धर्माचे लोक त्यांचे भक्त होते. त्यांचं वागणं मात्र खूप गूढ असायचं, कधी लहान मुलासारखं तर कधी एकदम रुद्र रूपात.
अच्छा.
पण असं म्हणतात की यातून त्यांनी अनेकांचा अहंकार घालवला, त्यांना योग्य मार्गाला लावलं. त्यांचे अनेक शिष्य झाले पुढे.
कोण कोण?
देव मामलेदार, श्री बिडकर महाराज, शेगावचे श्री गजानन महाराज आणि आपले श्री शंकर महाराज, ज्यांच्याबद्दल आपण पुढे बोलणार आहोत.
म्हणजे शंकर महाराज पण त्यांचे शिष्य?
हो, असं मानलं जातं. या सगळ्या शिष्यांनी मग मठ स्थापन केले आणि त्यामुळे स्वामींची परंपरा आणि दत्त संप्रदाय आणखी पसरला. त्यांचं ते वाक्य, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे तर आजही अनेकांना धीर देतं.
या तीन मुख्य अवतारांशिवाय आणखी काही महत्त्वाच्या व्यक्ती किंवा परंपरा आहेत का?
आहेत ना. उदाहरणार्थ श्री माणिक प्रभू, ते बिदरजवळ हुमणाबादचे. त्यांनी सकलमत परंपरा सुरू केली, म्हणजे सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न. तिथे आजही गादी परंपरा आहे आणि कुणालाही प्रवेश आहे.
सर्व धर्म समभावाचं उदाहरण म्हणायचं.
अगदी. दुसरे महत्वाचे नाव म्हणजे श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी, माणगावचे. ते मोठे पंडित होते.
त्यांनी काय केलं?
त्यांनी दत्तोपासनेला परत शास्त्रशुद्ध आधार दिला. खूप लिहिलं त्यांनी. द्विसहस्री गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र हे त्यांचे महत्वाचे ग्रंथ. त्यांनी रचलेलं घोर कष्टोद्धरण स्तोत्र खूप प्रभावी मानलं जातं.
आणि तो नामजप, दिगंबरा दिगंबरा.
हो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामजप त्यांनीच दिला. याशिवाय बेळगावजवळचे श्री पंथ महाराज बाळेकुंद्रीकर आहेत. ते अवधूत परंपरेतले. त्यांनी प्रेमभक्तीनं खूप जोर दिला.
हम्म.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे संत तुकाराम महाराजांना सुद्धा दत्तात्रेयांनी भामा डोंगरावर दर्शन दिलं होतं. त्याचा उल्लेख त्यांनी अभंगात केलाय. यावरून कल्पना येते की हा संप्रदाय किती व्यापक आहे.
आता एका वेगळ्या पण खूप इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. दत्त संप्रदायाचा नाथ संप्रदायाशी काय संबंध आहे? इथे खूप साम्य दिसते, नाही का?
अगदी खरं आहे. दोन्ही संप्रदायांमध्ये खूप गोष्टी समान आहेत.
जसं की?
अवधूतावस्था, म्हणजे ती पूर्ण मुक्त स्थिती, योग साधना आणि गुरुपरंपरेला महत्त्व हे दोन्हीकडे केंद्रस्थानी आहे.
मग फरक काय आहे?
एक महत्वाचा फरक असा की नाथ संप्रदाय दत्तात्रेयांना मुख्य देव म्हणून नाही बघत, तर सिद्धी देणारा गुरु आणि अवधूतावस्थेचा आदर्श म्हणून पाहतो.
अच्छा. आणि गिरनार पर्वताचं काय महत्त्व आहे?
गिरनार हे दोन्ही संप्रदायांसाठी खूप महत्वाचं ठिकाण आहे. तो जणू काही दोन्ही परंपरांना जोडणारा दुवा आहे. असंही म्हणतात की नाथ संप्रदायामुळेच दत्तात्रेयांची महती भारताबाहेर नेपाळपर्यंत पोचली.
आणि ज्ञानेश्वर महाराजांचाही उल्लेख आहे यात?
हो, ज्ञानेश्वर महाराज स्वतः नाथ परंपरेतले होते. त्यांनी एका अभंगात स्पष्ट म्हटलंय, ज्ञानदेवांच्या अंतरी दत्तात्रेय योग्या. यावरून किती जवळचा संबंध आहे हे कळतं.
हम्म.
इतकंच नाही तर जे नवनाथ आहेत, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, चरपटनाथ, नागनाथ, भर्तरीनाथ, रेवणसिद्ध आणि गहिनीनाथ, त्यांना दत्तांचे अंशावतार मानतात.
म्हणजे त्यांच्या स्मरणाने पण दत्तकृपा होते.
हो, अशी श्रद्धा आहे.
त्यांची वेशभूषा पण खास असते ना? ते कानफाटे योगी वगैरे उल्लेख आहेत.
बरोबर. नाथपंथी योगी त्यांच्या विशिष्ट वेशभूषेमुळे ओळखले जातात. म्हणजे भस्म लावणं, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, कानाच्या पाळीला मोठी कुंडलं घालणं, म्हणून त्यांना कानफाटे योगी म्हणतात. अंगावर कंथा म्हणजे भगवी गोधडी, कमरेला मेखला म्हणजे लोकरीची दोरी आणि सोबत शृंगी म्हणजे शिंगाची शिट्टी, अशी त्यांची काही ओळख आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपण वळूया श्री शंकर महाराजांकडे. हे अलीकडच्या काळातले पण खूप गूढ आणि प्रभावशाली सत्पुरुष. काळ साधारण अठराशे ते एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यांच्या जन्माबद्दल पण गूढता आहे.
हो, त्यांच्या जन्माची नक्की माहिती नाहीये, पण जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार नाशिक जिल्ह्यात अंतापूर गावाजवळच्या जंगलात चिमणाजी नावाच्या एका शिवभक्ताला ते लहान बाळाच्या रूपात सापडले.
जंगलात?
हो, आणि त्यांनीच त्यांचं नाव शंकर ठेवलं. त्यांचं शरीर पण वैशिष्ट्यपूर्ण होतं. अष्टावक्र म्हणजे आठ ठिकाणी वाकलेलं आणि अजानुबाहू म्हणजे हात गुडघ्यापर्यंत लांब होते.
आणि ते एका जागी कधी थांबले नाहीत.
नाही, ते सतत फिरत असत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, नाशिक, पुणे अनेक ठिकाणी त्यांचा वावर होता. लोक त्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखायचे. शंकर, सुपड्या, कुंवर स्वामी, गौरी शंकर.
आणि त्यांचा स्वामी समर्थांशी संबंध होता असंही म्हणतात.
हो, असं सांगितलं जातं की अक्कलकोटच्या स्वामी समर्थांनी त्यांना स्पर्शदीक्षा दिली होती आणि ते स्वामींना आपले गुरु मानत.
हम्म.
इतकंच नाही तर त्यांनी स्वतः एकदा म्हटलं होतं म्हणे, आम्ही कैलासाहून आलो आणि नाव पण शंकर. हा एक विलक्षण योगायोग आहे.
त्यांच्याबद्दल चमत्काराच्या किंवा योग सामर्थ्याच्या खूप गोष्टी ऐकायला मिळतात. पण ते स्वतः काय म्हणायचे याबद्दल?
हे खरंय की त्यांच्याकडून अनेक अतर्क गोष्टी घडल्याचे अनुभव लोक सांगतात, पण गंमत म्हणजे ते स्वतः लोकांना सिद्धींच्या मागे लागू नका असं सांगायचे.
अच्छा.
आचार्य अत्रेंसारखे मोठे लेखक, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे विद्वान सुद्धा त्यांना मानत होते. ते जातीधर्माच्या पूर्णपणे पलीकडे होते. एका मुसलमान माणसाला त्यांनी नमाज पढायला सांगितला होता.
आणि त्यांना इंग्रजी कसे येतं तर हे पण एक कोड आहे.
हो, ते अस्खलित इंग्रजी बोलायचे म्हणे. हे ज्ञान कुठून आलं हे कुणालाच कळलं नाही. पुण्याला ताईसाहेब मेहेंदळे होत्या, त्यांच्या गळ्याला त्यांनी स्पर्श केला आणि त्यांना ज्ञानेश्वरीवर प्रवचन करण्याची शक्ती मिळाली. हा किस्सा खूप प्रसिद्ध आहे.
त्यांची शिकवण कशी होती? सोपी होती का? आणि ते एकशे बावन्न वर्षांचं वय आणि तेरा अंकाचं काय रहस्य आहे?
त्यांची शिकवण अतिशय साधी होती, थेट आचरणात आणण्यासारखी. ते म्हणायचे, आचरण महत्वाचं आहे. भावनेने भिजलेलं असेल ते खरं भजन.
आई वडिलांची सेवा करा, कुलदेवतेची पूजा करा.
एकदम प्रॅक्टिकल.
हो. आणि वयाबद्दल असं सांगतात की पुण्याच्या डॉक्टर धनेश्वरांनी त्यांची तपासणी केली होती तेव्हा त्यांचं वय एकशे बावन्न वर्ष असल्याचं निदान झालं होतं.
बापरे.
आणि त्यांचा आवडता अंक तेरा होता. त्याचा अर्थ ते सांगायचे, सबकुछ तेरा कुछ नहीं मेरा, म्हणजे सगळं देवाचं आहे, माझं काही नाही. हा निरपेक्ष भाव.
आणि त्यांचा पारमार्थिक उपदेश काय होता? अहंकार वगैरे बद्दल काय म्हणत?
तो पण खूप गहन, पण तितकाच रोजच्या जगण्याला लागू होणारा होता. ते म्हणायचे, अहंकार सोडा, मग तो जगातला असो, माझी बायको, मुलं, घर, पैसा, मान किंवा परमार्थातला अहंकार, मी मोठा साधक, मी एवढा जप करतो, माझे इतके शिष्य, दोन्ही अहंकार वाईट.
बरोबर.
हृदयात आईसारखं प्रेम निर्माण होणं हीच खरी साधना. जसं ज्ञानदेवांना माऊली म्हणतात तसं स्वतः आई होणं ही साधना आणि माऊली होणं ही सिद्धी, असं ते सोपं करून सांगायचे.
म्हणजे सर्वांबद्दल प्रेम.
अगदी. जीवन नदीसारखं वाहत असावं, अडथळे आले तरी पुढे जात राहावं. त्यांचं एक वाक्य खूप महत्वाचं आहे, मला काही कमी नाही कारण मला कमावण्यासारखं काही नाही, आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही.
वाह, म्हणजे पूर्ण समाधान.
हो, निर्लेप वृत्ती. सुख शांती हवी असेल तर इच्छा, ईर्षा, असूया म्हणजे द्वेष सोडा असं ते सांगत. आणि गुरुवर, देवावर पूर्ण श्रद्धा ठेवा हे फार महत्वाचं मानत.
त्यांच्याबद्दल काही ग्रंथ लिहिले गेलेत का?
आणि तो चहाच्या कपाचा दृष्टांत काय आहे? हो, श्री शंकर गीता नावाचा ग्रंथ श्री भगवंत वासुदेव अघोर शास्त्रींनी लिहिला आणि त्याला म्हणे शेगावच्या श्री गजानन महाराजांची परवानगी होती. त्यांनी एका मनी ऑर्डरवर सही केली होती, ती पण आहे म्हणतात अजून.
अच्छा. आणि चहाचा कप?
तो दृष्टांत पण छान आहे. ते म्हणायचे, गुरूंकडे जाताना आपलं मन रिकामं करून जावं. जसा कप आधीच भरलेला असेल तर त्यात आणखी चहा ओतता येत नाही, तसंच मन जर अहंकारानं, पूर्वग्रहांनी भरलेलं असेल तर नवीन ज्ञान कसं घेणार?
अगदी बरोबर.
त्यांनी स्वामींना गुरु मानलं आणि स्वामींचा तो संदेश, हम गया नहीं जिंदा है, तो त्यांना मिळाला होता असंही सांगतात.
म्हणजे समाधीनंतरही ते आहेत.
हो, त्यांनी समाधी घेतल्यावरही लोकांना त्यांचे अनुभव आलेत, दर्शन देणं, अडचणीत मदत करणं वगैरे. त्यांचे एकनिष्ठ भक्त होते श्री बाबूराव रुद्रकर. त्यांनी पुण्याला धनकवडीतल्या समाधीस्थळी खूप सेवा केली. महाराजांनी चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे वैशाख शुद्ध अष्टमीला पुण्याजवळ पद्मावतीला एका मंदिरात समाधी घेतली.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊ शकतो? आपण दत्त संप्रदायाच्या मोठ्या परंपरेबद्दल बोललो, मुख्य अवतार पाहिले, नाथांशी असलेला संबंध पाहिला आणि श्री शंकर महाराजांसारखे एका वेगळ्याच व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेतलं.
या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट नक्की स्पष्ट होते, या संपूर्ण परंपरेचा मूळ जोर कशावर आहे, तर आंतरिक बदलावर, अहंकार सोडण्यावर आणि गुरुकृपेच्या महत्वावर.
हं.
मग ती उपासना थेट दत्तात्रेयांची असो, स्वामींसारख्या अवतारांची असो किंवा शंकर महाराजांसारख्या सत्पुरुषांच्या शिकवणुकीतून असो, हा महाराष्ट्रात आणि आजूबाजूला खोलवर रुजलेला आणि आजही अनेकांना प्रेरणा देणारा एक जिवंत मार्ग आहे, असा या माहितीवरून नक्कीच वाटतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण सुरुवातीला ऐकलं की दत्तात्रेयांनी निसर्गातल्या चोवीस गोष्टींना गुरु मानलं.
हो.
जो जो जयाचा घेतला गुण, तो तो म्या गुरु केला जाण. आजच्या काळात जिथे माहितीचा पूर आलाय आणि गुरु म्हणवणारेही अनेक आहेत, तिथे आपल्या आजूबाजूच्या साध्या गोष्टीतून, अगदी अनपेक्षित व्यक्ती किंवा परिस्थितीतून काहीतरी शिकण्याचं महत्त्व काय असेल? म्हणजे खरंच काहीतरी बोध घेण्यासारखं यात आहे का? यावर विचार करायला हवा, नाही का?
अगदी. खूप महत्वाचा विचार आहे हा.